नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे राहुल गांधी यांनी केलेल्या वोट चोरीच्या संदर्भातली. गेल्या काही दिवसामध्ये राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्ष असेल किंवा निवडणूक आयोग असेल यांच्यावर गंभीर आरोप करून वोट चोरीचं एक प्रकरण समोर आणलं आहे. सर्वच मीडियावर हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात तापला होता आणि असं असताना दोन्हीही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये या सगळ्या विषयाला घेऊन दावे प्रतिदावे केले गेले. शिवाय निवडणूक आयोगाकडून सुद्धा सगळ्या गोष्टीच्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आलं. असे असले तरी आज बोलत असताना व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येण्याच्या मागचं कारण असं की राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन वोट चोरीच्या संदर्भात एक आरोप केला होता की कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे किंवा कशा प्रकारे मतदान वाढवून सत्ता हस्तगत करण्याचं काम हे घडलेलं आहे. तर दुसरीकडे निवडणूक आयोगाकडून या सर्व संदर्भामध्ये स्पष्टीकरणही देण्यात आले होते. तर या सर्व गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आज व्हिडिओमध्ये बोलत असताना महत्त्वाचा मुद्दा असा आहे की EVM बद्दल गेल्या अनेक वर्षापासून दावे प्रतिदावे आहेत, शंका आहेत, शिवाय EVM वर प्रश्नार्थक चिन्ह आहेत. मग असे असले तरी EVMच्या संदर्भात असलेले प्रश्न असतील, EVMच्या संदर्भात असलेले दावे असतील, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज एक महत्त्वाचा मुद्दा निर्माण होतो, तो म्हणजे आगामी काळात होत असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात निवडणूक आयोगाकडून आज अशा प्रकारे जाहीर करण्यात आले की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये EVM machine सोबत VVPAT machine जे आहे ते नसणार आहे. आणि एकीकडे राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा तापवला किंवा त्यांनी ते आरोप करून हे सर्व प्रकरण समोर आणलं, तर दुसरीकडे निवडणूक आयोगाकडून या संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आले. आणि तिसरीकडे जर बघायचं झालं तर येणाऱ्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर असे असले तरी येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका होत असताना आज केंद्रीय निवडणूक आयोगाकडून ज्या पद्धतीने सांगण्यात आलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये VVPAT machine नसणार आहे, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. नॅशनलाइज मीडियाकडून या मुद्द्यावर कुठेही बोलल्या गेलं नाही. इव्हन नगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या संदर्भात आता हरकती घेण्याच्या संदर्भात असेल, प्रभाग रचनेच्या संदर्भात असेल, ही सर्व प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे होत असताना कुठेतरी VVPAT machine असावी, कारण की VVPAT मशीनच्या संदर्भात बोलण्याचं तात्पर्य किंवा बोलण्याचा मुद्दा असा आहे की VVPAT machine यासाठी लावले जात होते की ज्या मतदाराने मतदान केलं ते आपण ज्या पक्षाला केलं, ज्या चिन्हावरती केलं ते त्याला समजलं पाहिजे, यासाठी VVPAT मशीनचा उपयोग होता. किंवा निवडणूक आयोगाच्या संदर्भात असेल किंवा निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात असेल, EVM मशीनला घेऊन जे काही प्रश्न होते किंवा ज्या काही शंका होत्या या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर एक पारदर्शकता आणि एक लोकशाही पद्धतीने मतदाराने बजावलेला मतदानाचा अधिकार हा त्याने चोख बजावला असेल किंवा त्याने योग्य उमेदवारास मतदान केलं असेल हे दाखवण्यासाठी VVPAT मशीनचा उपयोग होता. आणि असे असताना आज ज्या पद्धतीने एकीकडे राहुल गांधीच्या माध्यमातून दावा केला जातो की निवडणूक प्रक्रियेत घोळ आहे किंवा वोटिंग वाढवलं गेलं आहे, तर दुसरीकडे VVPAT machine आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नसणार आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी जर लक्षात घेतल्या आपण तर कुठेतरी सर्वसामान्य जो मतदार आहे त्याला या सर्व गोष्टीच्या मधामध्ये आपण योग्य उमेदवारालाच मतदान दिलं हे ज्याने त्याने बटन दाबून मतदान केल्यानंतर समजणार आहेच, पण मग VVPAT machine का वगळण्यात आली हा सर्वात मोठा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. मुद्दा असा आहे, VVPAT machine निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या प्रक्रियेमध्ये येण्याचं कारण होतं ते आपण बघितलंच की मतदाराने केलेलं मतदान हे योग्य उमेदवाराला झालंच आहे हे दर्शवण्यासाठी VVPAT मशीनचा उपयोग होता. आता VVPAT मशीनच नाही आणि दुसरीकडे मतदान प्रक्रियेत घोळ झाला आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. असं असताना आता नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यात आलं, सर्वीकडे नगर परिषदेची निवडणुकीच्या संदर्भातल्या हालचाली सुरू झाल्या, काही प्रभाग रचना संपूर्ण झाल्या असे आहेत तर त्यावर हरकती घेण्याचे सुद्धा आवाहन करण्यात आले आहे. मग अशा पद्धतीत सर्वसामान्य नेत्यापासून तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत आणि सर्वोच्च नेत्यापासून तर सर्वोच्च कार्यकर्त्यापर्यंत आज सगळ्यांच्या मनामध्ये VVPAT मशीनबद्दल कुणी बोलायला तयार नाही. दुसरीकडे निवडणूक आयोगाकडून ते VVPAT machine स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नसणार आहे असे जरी सांगितले तरी आज हरकती घेत असताना मग कुठेतरी जी काही निवडणुकीच्या तयारीत असलेले उमेदवार आहेत ते याची मागणी करणार आहेत का, हा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि या सर्व निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमात बोलत असताना ज्या पद्धतीने राहुल गांधी यांनी आरोप केले असतील, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं असेल आणि ज्या पद्धतीने आता VVPAT machine बंद झालं असेल, या तिन्ही गोष्टीच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे नक्की मला सांगा. आणि या संदर्भात आपण एक सविस्तर असा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे आणि या सर्व संपूर्ण विषयावर सविस्तर अशी एखाद्या विश्लेषक किंवा तज्ञाच्या माध्यमातून किंवा जाणकार व्यक्तीला घेऊन आपण चर्चा करणार आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.